अंबरनाथ पालिकेनं अतिधोकादायक इमारत रिडेव्हलपमेंट करणाऱ्या बिल्डरला रिकामी करून देण्याची सुपारी घेतली आहे का, असा प्रश्न उपस्थित झालाय. कारण एका अतिधोकादायक इमारतीवर कारवाई करण्यासाठी गेलेलं अतिक्रमण विभागाचं पथक इमारतीचं कंपाऊंड तोडून परतलं आणि आता उद्यापासून बिल्डरचे डिमॉलिशनवाले ही इमारत तोडायला सुरुवात करणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे पालिकेचा पगार घेऊन बिल्डरांची कामं करणाऱ्या अंबरनाथ पालिकेबद्दल संताप व्यक्त होतोय. अंबरनाथ पूर्वेच्या मोतीराम पार्क भवानी चौकात रामगोविंद इमारत आहे. या इमारतीच्या रिडेव्हलपमेंटसाठी शहराबाहेरच्या एका बिल्डरसोबत करार करण्यात आला. या इमारतीत बेसमेंटला दिवंगत सतीश धुरी यांची जिम आहे. मात्र ही जिम बेसमेंट आणि पार्किंगच्या जागेत असल्याचं सांगत ती जागा तुम्हाला नवीन इमारतीत मिळणार नाही अशी भूमिका नवीन बिल्डरने घेतली. या वादात इमारतीचं रिडेव्हलपमेंट रखडलंय. त्यामुळे बिल्डरच्या मदतीला अंबरनाथ पालिका धावली. पालिकेच्या अतिक्रमण विभागाने ही इमारत अतिधोकादायक जाहीर केली आणि धुरी यांचा परिवार इमारतीत राहत असतानाही 2 वेळा इमारतीचा वीज आणि पाणी पुरवठा खंडित करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आज पुन्हा इमारतीवर कारवाईसाठी जाऊन पालिकेच्या अतिक्रमण विभागाने इमारतीचं कंपाऊंड तोडलं, तसंच वीज आणि पाणी पुरवठा खंडित केला. आता पालिकेनं कारवाई सुरू केली म्हटल्यावर ती पूर्णही पालिकेनेच केली पाहिजे. पण अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी बिल्डरला उद्यापासून इमारतीचे पत्रे ग्रिल डिमॉलिशनवाल्यांकडून काढायला सुरुवात करा असे खाजगीत आदेश दिल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे धुरी यांच्या जिमचं साहित्य हलवण्यासाठी 10 दिवसांची मुदत पालिकेनं दिली असून त्यानंतर आपणच इमारत निष्कासित करू असं पालिकेच्या अतिक्रमण विभागाचे प्रमुख नरेंद्र संखे यांनी सांगितलं आहे.
आमची हीच मागणी आहे, आमची सामान तिथे खाली आहे, जिम आहे खाली, जिमचं सामान आम्हाला बाहेर काढायला टाईम तर द्या. तेच आमचं मागणं होतं की आमचं जिम आहे खाली, त्याच्यावर आमचं घर चालतं आहे, तर ते आम्हाला बाहेर जिमचं सामान दुसरीकडे जागा बघून शिफ्ट करायचं टाईम तर द्या. तर ते काय ऐकायला तयारच नव्हते. त्यांनी डायरेक्ट बुलडोझर लावला आणि तोडायला घेतलं. आणि कोर्टात सदर केस चालू आहे, कोर्टाचा पेपर हां त्याच्यामध्ये तारीख पण आहे, कोर्टात केस चालू आहे. त्याच्यामध्ये आम्ही नगरपालिकेला लेटर पण केलेलं होतं आजच.
MSCBला.
हां, MSCBला, नगररचनेला आणि नगर ह्याला आपले मुख्य अधिकारी साहेबांच्या नावाने लेटर लिहिलेलं होतं. तरी त्यांनी आज कारवाई केली आणि आमचं सामानाचं नुकसान झालं, त्याची भरपाई कोण कोण देणार, हेच आहे आमचा प्रश्न.
त्यांनी किती दिवसाची मुदत दिली होती तुम्हाला?
आम्हाला 10 दिवसाची मुदत दिली. 10 दिवसात आम्हाला सांगा, तुम्ही सांगा आम्हाला की 10 दिवसात कुठे इथे आम्हाला जागा मिळेल लगेच 10 दिवसात.
तर 10 दिवसात तेच आमचं मागणी होती, बिल्डरनी तरी आम्हाला ही जागा द्यावी कुठेतरी अरेंज करून, म्हणजे आम्हाला सामान शिफ्ट करायला तरी टाईम हवा. कोर्टात केस चालू असताना हे लोकं काम करतायत, कारवाई केलेली आहे लोकांनी. कोर्टाने सांगितलं आहे तोडायची कुठेही ऑर्डर नाही आहे की ही बिल्डिंग तोडा म्हणून. नगरपालिकेने काय केलं आहे ते माहिती नाही, बिल्डरकडून काय घेतलं आहे, पण त्यांनी डायरेक्ट तोडायची ऑर्डर घेतली आणि ते आज तोडून टाकलेली आहे. आमचं तिकडे सामान आहे जिमचं.
आज अति धोकादायक बिल्डिंग मोतीराम पार्क येथे रामगोविंद अपार्टमेंट आहे. ती C1मध्ये कॅटेगरी असल्यामुळे आज आम्ही पोलीस बंदोबस्त, MSCB आणि MGP Maharashtra जीवन प्राधिकरण यांच्या संयुक्त कारवाईने आज ती धोकादायक इमारत आम्ही निष्क्रिय करण्यासाठी गेलो होतो. आज MSCBने कनेक्शनसुद्धा कट केलेलं आहे. MGPने पाण्याचं कनेक्शन कट केलं आणि पोलिसांच्या मदतीने आज ती संपूर्ण बिल्डिंग निष्कासित करण्याचं काम सुरुवात केलेलं आहे. आज कंपाऊंड वॉल पूर्ण आणि गेट तोडण्यात आलेलं आहे. संपूर्ण बिल्डिंग ही C1मध्ये असल्यामुळे पूर्णपणे धोकादायक आहे. तर त्या बिल्डिंगमध्ये फक्त एक रहिवासी राहत आहे, धुरी या नावाचे. तर त्यांच्या खाली बघितलं तर जिमचं कमीत कमी लाखो रुपयाचं सामान पडलेलं आहे. तर त्यांना आम्हाला सूचना दिल्या झाल्या त्याला की तू 10 दिवसामध्ये हे सामान काढून घ्यायचं, कारण सामान हे खूप महाग आहे. प्रत्यक्ष आम्ही पाहणी केली, पोलिसांनी पाहणी केली, आम्ही पाहणी केली. तर त्यांना 10 दिवसाची मुदत दिलेली आहे. 10 दिवसामध्ये स्वतः काढून घेणार आहेत किंवा नगरपालिका त्याच्यावरती योग्य ती कारवाई करेल नियमानुसार. त्याला 10 दिवसाची मुदत दिली आहे, त्याचं जेव्हा ते सामान जिमचं काढलं जाईल तेव्हा नगरपालिका स्वतःहून त्याच्यावर कारवाई करेल.
त्यामुळे आता खरोखर पालिका इमारत तोडणार की बिल्डरचा डिमॉलिशनवाला तोडणार हे पाहावं लागणार असून बिल्डरच्या माणसाने काम सुरू केलं तर पालिकेनं इमारत रिकामी करून देण्याची सुपारी घेतली हे सिद्ध होणार आहे. त्यामुळे आता रामगोविंद इमारतीच्या कारवाईकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, AB Fast News, Ambernath.